कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सेनगाव तालुक्यातील पानकरेनगाव हद्दीत गायरानमधील अतिक्रमण हटविण्याची मोहीम अकरा डिसेंबर सोमवार रोजी सुरू होती. सदरची माहिती मिळताच पत्रकार गजानन देशमुख हे वार्तांकन करण्यासाठी जायमोक्यावर गेले होते. त्यावेळी चित्रीकरण आणि बाईट घेत असताना अतिक्रमण धारकांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत अतिक्रमणधारकांकडून आपल्या जीवाला धोका असल्याबाबत पत्रकार देशमुख यांनी सेनगाव पोलीस स्टेशनला बारा डिसेंबर मंगळवार रोजी तक्रार दाखल केली असून पुढील तपास सेनगाव पोलीस करताय. याबाबत दाखल केलेल्या फिर्यादीत दैनिक देशोन्नतीचे पानकरेनगावचे पत्रकार गजानन देशमुख यांनी असं म्हटलंय की पानकरेनगाव हद्दीत अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमण हटविण्याची मोहीम सुरू होती. ही माहिती मिळाली तेव्हा मी पत्रकार असल्यानं सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास तिथे गेलो असता अतिक्रमण काढण्याचं काम चालू असल्यानं सदर जागेवर माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण करत होतो. तेव्हा ज्ञानेश्वर पांडुरंग लुंगे हा मला म्हणाला की तू माझी शेतातील गायरान अतिक्रमण काढत असलेलं शूटिंग का करतोयस, असं म्हणून मला शिवीगाळ केली आणि म्हणाला तू अतिक्रमणाच्या नेहमी लावत असलेल्या बातम्यांमुळे माझे गायरान जात आहे. तू गायरान जमिनीवर अतिक्रमण झालेल्या बातम्या लावल्यानं अतिक्रमण काढत आहे. जर मी धरलेलं अतिक्रमण गेलं तर तुला एखाद्या दिवशी रस्त्यानं तुझी गाडी अडवून तुला जीवे मारून टाकतो. तुला एक शहाणा पत्रकार झाला का? त्यावेळी प्रशासनाचे अधिकारी समोर धमकी दिली. यावेळी प्रशासन अधिकाऱ्यांच्या समोर धमकी दिली असं नमूद केलंय. त्यांच्याविरुद्ध सेनगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली. गजानन देशमुख हे पानकनेरगाव परिसरातच निपक्षपणे पत्रकारितेचं काम करतात. पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडतात. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकार हे लोकांसमोर खरं रूप आणण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु अशा काही प्रवृत्ती पत्रकारांना वार्तांकन करत असताना धमकी देत असतील तर लोकशाही टिकेल का, असा प्रश्न पडलाय. याबाबत पोलीस प्रशासनानं वेळीच दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी होतीये. प्रतिनिधी दीपक देशमुख, बुलढाणा.
पानकनेरगाव हद्दीत असलेलं शासकीय गायरान, या शासकीय गायरानमधील काही अतिक्रमधारकांनी यावर अनधिकृत ताबा मिळवला होता. याबाबत ग्रामस्थांनी हटवण्याची वारंवार मागणी, प्रशासनाला निवेदनाद्वारे हटवण्याची मागणी केली. याची दखल घेत या निवेदनाची दखल घेत अकरा डिसेंबर रोजी प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू होती. <clears throat> अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू होती. याची मला माहिती मिळताच पत्रकार असल्या कारणाने मी जाय मोक्यावर जाऊन माझ्या मोबाईलमध्ये चित्रीकरण करत होतो. समोर असलेला अतिक्रमणधारक ज्ञानेश्वर पांडुरंग लुंगे यांनी मला, तू चित्रीकरण का करतोस, तू बातम्या लावल्या, तू चॅनलला बातम्या लावल्या, पेपरला बातम्या लावल्या, तुझ्या बातम्यामुळं माझं अख्खं गायरान गेलं, त्यामुळे तुला मी आता जीवे मारून टाकतो, तू फक्त एकटा भेट, तुझी गाडी अडवतो आणि तुला मारतो आणि गाडी फुकून देतो, अशी दमदाटी केली. जर पत्रकारावर जर अशी दमदाटी होत असेल, पोलीस प्रशासनासमोर आणि प्रश महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या समोर जर अशी दमदाटी होत असेल तर पत्रकारांनी शासन दरबारी सर्वसामान्याचे प्रश्न मांडायचे कसे हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यांनी सर्व स प प्रशासनासमोर शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यामुळे मला धोका असल्याबाबत या कारणाने मी बारा डिसेंबर रोजी शेनगाव पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध फिर्याद दाखल.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.